Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्ही दोघीच एवढ्या पुरात होतो, आम्हाला कोणी बघणार नाही, काय नाही. दोन लेकरं होते ते.
असू द्या, रडू नका.
तुमची मदत आहे साहेब. जवळपास शेतकऱ्यांना एकरी 30 ते 35 हजार, 30 ते 35 हजार नुकसान झालेलं आहे एकरी.
नाही, ठीक आहे ना. तुमचा विषय माझ्या बघितलं ताई, बघितलं.
घराला घरकुल नाही आम्हाला, काय नाही.
तुम्ही थांबा मामा, थांबा.
आम्ही दोघीच एवढ्या पुरात होतो, आम्हाला कोणी बघणार नाही, काय नाही.
आता अडचण काय?
दोन लेकरं होते ते.
असू द्या, रडू नका.
आला आता ते लोट गेला तेव्हा त्या आंब्यापासून दिसू लागलं बघा.
बरं, ठीक आहे. तुमच्या घरामध्ये पाणी गेलं?
हो, घरात आलं होतं.
पंचनामा झाला का? मग असू द्या, असू द्या, मी पंचनामा करायला लावतो आणि तुम्हाला योग्य ती मदत निश्चितपणाने तातडीनं, तातडीनं. असू द्या, आता रडतो.
बघा बघायला आम्हाला दोन तीन लेकरं.
नुसतं बघा, नाही देऊ जावं लागते. शेती तिथं आहे धानोरच्या.
जवळपास पूर्ण क्षेत्र इथं 100% नुकसान झालेलं आहे, कारण आजूबाजूला चार ओढे नाले आहेत मोठमोठाले आणि बॅकवॉटरच्या पाण्यानं देखील पूर्ण म्हणजे गावाला वेढा टाकलेला आहे, पूर्ण जमिनीला.
ठीक आहे, मला लक्षात आलं. हे बघितल्यानंतर लक्षात येतं
हां, सोबत आहे, नंतर लावा.
म्हणजे पूर्णपणाने हे गेलेलं आहे. आपण शक्यतो
पाठव.
संदर्भामध्ये आता दुपारी आम्ही बैठकीत आमदार महोदय आपले ज्या त्या मतदारसंघातले मांडतील आणि मी आता पाहणी करतोय. मला ही वस्तुस्थिती काय ती लक्षात येईलच आता फिरत असताना आणि मी मुद्दा म्हणून मग बैठक दुपारी ठेवली तेवढ्या
आणि साहेब, आमची एक नम्र विनंती आहे शेतकऱ्यांची.
120 कोटी रुपये याच्या पूर्वी जे पंचनामे ते आताच नाही, याच्या पूर्वीचे जे पंचनामे जून जुलै ऑगस्टचे आले त्याची मदत दिली. आताची मदत आपण अजून दिलेली नाही.
तेच म्हणतो, 8,500 रुपयाची मदत तुम्ही 8,500 रुपये हेक्टरी किंवा 13,500 रुपये हेक्टरी किंवा 60% जर आली
ती मदत नाही,
तुटपुंजी मदत आहे साहेब. जवळपास शेतकऱ्यांना एकरी 30 ते 35 हजार, 30 ते 35 हजार नुकसान झालेलं आहे एकरी.
नाही, ठीक आहे ना. तुमचा विषय माझ्या लक्षात आलं.
128 कोटी आपल्याला
व्यवस्थित सांगा, गडबड करू नका,
जून, जुलै, ऑगस्ट ह्याच्यामध्ये झालं. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पूर्ण आलेलं आहे, जास्तीत जास्त पूर्ण आहे त्याच्यामध्ये. आणि आता उरलेलं 100% पूर्ण येणार आहे आता 100%. आता फक्त आपल्याला हेक्टरी काय द्यायचं हा निर्णय घ्यायचा.
काय करायचं?
हा निर्णय सीएम साहेब आणि दोन सीएम घेतील.
हे बघा, सीएम साहेबांनी काल सांगितले की टंचाईमध्ये आपण जी मदत देतो त्या पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना मदत देतो.
हो, पण आमचा प्रॉब्लेम काय झाला साहेब, आपल्याकडे 50% क्षेत्र पंचनाम्यात 50% क्षेत्र घेतलं.
आणि आता कॅबिनेटला चर्चा होईल.
हो, क्षेत्र 100% घेऊ आता.
तलाठी तुम्हाला सांगतो साहेब, इथं आहे की तलाठी कुठे गेले तलाठी?
आता आज आलोय ना.
आज बैठकीमध्ये इन्स्ट्रक्शन देऊन टाकू.
आज मी आलोय.
साहेब, दुसरी एक विनंती आहे, जे आमचे विम्याचे ट्रिगर बदललेले ते विम्याचे ट्रिगर पूर्ववत करा अशी आमची विनंती आहे.
त्याच्यामुळे फळबागात
विम्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान व्हायला साहेब.
अरे एक एक बोलला तर मला कळेल.
आमचं विम्या
सगळेजण एकदम बोलला तर मी काय
सगळ्यात महत्वाचं साहेब, हे जे आता नुकसान झालं आहे, ते न न भरून निघणारं नुकसान आहे.
अगदी.
कोणाचंच निघणार नाही, कारण हे आता जे आर्थिक नियोजन आहे ते सगळं नियोजन कोलमडलं साहेब. 5 वर्ष शेतकरी उभा राहणार नाही.
अगदी खरं आहे.
कारण त्याचा दूध व्यवसाय असेल, दूध व्यवसायाला चारा नाही, कशालाच काही नाही साहेब.
मुळामध्ये खरीपाचा हंगाम, खरीपाचा ऐका की, खरीपाचा हंगाम हाच.
आमची एकच विनंती आहे.